उत्तर मध्य मुंबई लोकसभेचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्या विजयासाठी महायुतीनं कंबर कसली आहे. आतंकवादाच्या विरोधात एकत्र या, मुंबईच्या योद्ध्यांच्या बाजूने एकत्र या, राष्ट्रभक्त विचारांनी मोदीजींच्या पाठीशी राहा, असं आवाहन मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी केलंय.
कॉंग्रेसच्या नेत्यांनी या लोकसभेमध्ये मतं मिळवण्यासाठी कसाबचीच जणू बाजू घेतली आणि आमचे शूरवीर पोलीस अधिकारी कसाबच्या गोळीने मारलेच गेले नाहीत, कसाबने गोळीबार केलाच नाही, ही पाकिस्तान धार्जिनी आतंकवादाच्या समर्थनाची भूमिका घेतली तुष्टीकरणासाठी, मतं मिळवण्यासाठी. कॉंग्रेस कमी पडलं म्हणून की काय, आता उबाठा शिवसेना, उद्धवजी तुम्हाला सवाल आहे, तुम्ही तर कॉंग्रेसच्याही वर गेलात, कॉंग्रेसने कसाबचं समर्थन केलं, तुम्ही तर बॉम्ब ब्लास्ट मधले आरोपी असलेला त्या ठिकाणी बाबा चव्हाण, इक्बाल मुसा, ज्याला दोष सिद्ध झालाय, शिक्षा झाली आहे, मुंबईकरांचा ज्याने जीव घेतलाय हे न्यायालयाने सांगितलंय, अशा व्यक्तीची मदत घेऊन तुमचे उमेदवार मतदारांसमोर जात आहेत. याचा अर्थ आपण दोषसिद्ध आरोपी आतंकवाद्याच्या मदतीने उद्धवजी तुम्ही मतं मागताय, कुठला मुंबईला संरक्षण तुम्ही देणार आहात? आणि म्हणून मुंबईकर जनतेला माझं आव्हान आहे की आतंकवादाच्या विरोधात एकत्र या, मुंबईतल्या योद्ध्यांच्या बाजूने एकत्र या, प्रखर राष्ट्रभक्त विचारांनी मोदींच्या मागे उभे राहा आणि सडोतड त्या ठिकाणी दंडित करा या उबाठा सेनेला आणि कॉंग्रेसला, ज्यांनी कसाब आणि इक्बाल मुसा यांचं समर्थन आणि मदत ही भूमिका घेतली आहे, त्यांचा जाहीर निषेध करा.
तुष्टीकरणासाठी, मतं मिळवण्यासाठी आतंकवादी कसाबचं समर्थन करणाऱ्या, पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेणाऱ्या कॉंग्रेसला तसंच बॉम्बस्फोटातील दोषसिद्ध आरोपी इक्बाल मुसा याची मदत घेऊन मतदारांसमोर जाणाऱ्या, मतं मागणाऱ्या उबाठा सेनेला दंडित करा, असंही शेलार म्हणाले. मुंबईकरांच्या न्यायाच्या लढ्यासाठी उभे राहिलेल्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या पाठीशी उत्तर मध्य मुंबईकर खंबीरपणे उभे राहिलेत, असा दावा आशिष शेलार यांनी केला. तुष्टीकरणाचं राजकारण करणाऱ्यांचा पराभव निश्चित असल्याचं ते यावेळी बोलताना म्हणाले. दरम्यान उत्तर मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्या प्रचारासाठी भाजपनं कंबर कसली आहे. भाजपचे पदाधिकारी मतदारसंघाचा कोपरान कोपरा पिंजून काढत असून घरोघरी प्रचारावर भाजप आणि मित्रपक्षांनी विशेष भर दिलाय.